नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमधला प्रसिद्ध असा पदार्थ, सर्वांच्या आवडीचा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने हा पदार्थ खातात, तो म्हणजे झणझणीत चमचमीत मिसळ पाव. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं पाव किलो मटकी घेतलेली आहे मी आणि ही मटकी मोडाची आहे. स्वच्छ धुवून मोडाची मटकी आपल्याला घ्यायची आणि एका भांड्यामध्ये ही मटकी एक 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. एक तांब्याभर आपण पाणी घेऊया आणि एक छोटा चमचा आपल्याला हळद, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. हे पहा, एक छोटा चमचा हळद घेऊ, अर्धा चमचा हिंग घेऊया, थोडंसं मीठ घेऊया आणि एक 10 मिनिटांसाठी ही मटकी आपण शिजवून घेऊया. बारीक गॅसवरती मटकी शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. ताज्या वाटणामधली आज आपण मिसळ बनवतोय. अप्रतिम चवीची ही मिसळ होते. जेव्हा अशा प्रकारचे आपण वाटण बनवतो, ह्या वाटणामध्ये केलेली मिसळ अप्रतिम चवीची, भन्नाट चवीची होते. एकदा करून पहा तुम्ही. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय मी. 1 चमचा तेलावरती कांदा एक 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घेऊया. सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत मी. तुम्ही किसून घेतलात तरी खोबरं छान. इथं मी काप करून घेतलेले आहेत. किसून घेतल्यानंतर खोबरं पटकन लाल या मसाल्यामध्ये पटकन भाजलं जातं. मी काप करून घेतले, थोडासा वेळ लागतोय खोबरं भाजायला. कांदा खोबरं भाजलं की आपण गरम मसाले घेऊयात. 1 चमचा धणे घेतलेत, 4 लवंग घेतल्यात, 2 दालचिनी, 8 ते 10 मिरीदाणे घेतलेले आहेत, 1 हिरवा वेलदोडा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतले, 1 चमचा आपण तीळ घेतलेले आहेत, एक 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेले आहेत, एक टोमॅटो मीडियम साईजचा आपण चिरून घेतलेला आहे आणि हे छान पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. याच्यामध्ये आता आपल्याला 2 बेडगी मिरच्या घ्यायच्या आहेत. जेव्हा या मसाल्यामध्ये आपण बेडगी मिरच्या बारीक करतो, मिसळीला छान कलर आणि कट येतो. हे पहा, आणि तिळामुळे मिसळीचा जो आपण रस्सा बनवणार आहे रश्श्यालाही घट्टसरपणा येतो, त्याच्यामुळे इथं तीळ अवश्य घ्या. तीळ किंवा खसखस दोन्हीपैकी एक काहीही घेतलं तरी चालेल. 1 चमचा तीळ किंवा 1 चमचा खसखस घ्या. 2 बेडगी मिरच्या घेतल्यात मी. बेडगी मिरच्या नसतील तरी तुम्ही लाल मिरची पावडर असते कलरची, ती थोडीशी घ्या. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर आपण घेऊया. आणि अशा प्रकारे एक 7 ते 8 मिनिटांसाठी हा संपूर्ण मसाला आपला परतून होतो. 7 ते 8 मिनिटांमध्ये मिडियम गॅसवरती मसाले हे सगळे परतून घ्यायचेत आपल्याला.
जेणेकरून जो कच्चा वास असतो कांद्याचा किंवा लसणाचा तो पूर्णपणे आपल्याला कच्चा वास जाईपर्यंत हे मसाले परतायचे. आता गॅस बंद करूया आणि मसाले थंड करून घेऊया. मसाले करून झाले आपले, थंड करायला मसाला ठेवलाय. आता मटकी किती शिजली ते पाहूया आपण. जेव्हा मिसळीची मटकी आपण शिजवतो तर ती मटकी एकदम गाळ शिजवायची नाहीये. हे पहा, अशा प्रकारे शिजवून घ्यायची आपल्याला. एक 80% ही मटकी शिजवून घ्यायची. हे पहा, जास्ती शिजवायची नाही, कारण जेव्हा आपण मिसळ खातो तर त्याच्यामध्ये मटकीचीही चव आपल्याला लागायला पाहिजे. अशी दाताखाली मटकी आले मिसळ खाताना तर फार छान मिसळीची चव लागते. आता आपण गॅस बंद करूया. एक 10 मिनिट आपण ही मटकी उकळून घेतलेली आहे. मसालेही आपले थंड झाले. मिक्सरला आपण आता याची पेस्ट करून घेऊया. हे मसाले बारीक करताना थोडंसं पाणी घ्या तुम्ही आणि मग याची पेस्ट करा. थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे, पाणी घेऊन याची आपण पेस्ट केलेली आहे. हे पहा, आणि छान एकदम बारीक पेस्ट झाली आपली. जेवढी होईल तेवढी ही पेस्ट बारीक करून घ्या. कढई छान गरम झाले, त्याच्यामध्ये आता एक पळी तेल घेऊया आपण. जेव्हा आपण मिसळ पाव करतो किंवा मिसळीचा कट करतो तर त्याला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती ठेवा. एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे मी. जिरे मोहरीची फोडणी करूया आपण. तेल छान कडकडीत गरम झालं की मोहरी घेऊया. 1 चमचा मोहरी घ्यायची. मोहरी तडतडली की जिरे घेऊया. एक अर्धा चमचा हळद घ्यायची आपल्याला आणि अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. एक 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेऊया. छान असा हा कढीपत्ता खरपूस असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये आपल्याला. जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी छान खरपूस भाजली की आपलं जे वाटण आपण केलेलं आहे ते वाटण घेऊया. पाव किलो मटकीची आज आपण मिसळ बनवत आहोत. 5 ते 6 माणसांना ही चांगली पोट भरून मिसळ होते. आता हे जे वाटण आहे हे छान वाटण आपण खरपूस तेलामध्ये भाजून घ्यायचे. छान असं तेलामध्ये हे वाटण आपल्याला परतून घ्यायचे.
पावडर मसाले घेऊया. 1 चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घ्यायची आणि 1 ते 1.5 चमचा आपल्याला घरगुती मसाला घ्यायचा आहे. छान अशी झणझणीत ही मिसळ आपल्याला बनवायची आहे. आणि मिसळीला कांदा लसूण मसाला अगदी अवश्य वापरा. कांदा लसूण मसाल्यामध्ये जेव्हा आपण मिसळ करतो, गावरान चव आपल्या मिसळीला कांदा लसूण मसाल्यामुळे येते. तर जेव्हा तुम्ही मिसळ बनवाल तेव्हा 1 चमचा अगदी अवश्य 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला वापरा. छान चवीची मिसळ होते ही. आता हा मसाला पूर्ण आपला परतून झालाय. हे पहा, मसाल्याने तेल सोडलं की आपण जी मटकी शिजवून घेतलेला स्टॉक आहे तो घेऊया. संपूर्ण मटकीसहित आपल्याला तो स्टॉक घ्यायचा आहे फोडणीला. एक 5 ते 7 मिनिटासाठी मसाला परतून घेतला आहे. मसाल्याने तेल सोडलं की आपण हा जो स्टॉक आहे हा मटकीसहित स्टॉक आपल्याला कढईमध्ये घ्यायचा आहे, वाटणामध्ये घ्यायचा आहे. हे पहा, अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये झणझणीत चमचमीत अगदी चवदार तर्रीदार आपली मिसळ तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आपण स्टॉकमध्ये मीठ घातलं होतं त्याच्यामुळे इथं चव घेऊन तुम्ही मीठ घाला. आणि एक 10 मिनिटासाठी बारीक गॅसवरती हा संपूर्णपणे हा जो कट आहे मिसळीचा हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती 10 मिनिटासाठी संपूर्ण मसाले एकजीव ह्या मिसळीमध्ये व्हायला पाहिजेत, त्याच्यामुळे 10 मिनिटं शिजवून घ्यायचा. कोथिंबीर घालायची आणि अशा प्रकारे मिसळीचा कट किंवा मटकीचा रस्सा आपला मिसळीचा कट तयार आहे. आपण आता मिसळ सर्व करूया. एका प्लेटमध्ये फरसाण घ्यायचा, त्याच्यावरती मटकी घ्यायची, त्याच्यावरती रस्सा घ्यायचा आणि त्याच्यावरती हा झणझणीत तरी घ्यायची, आपल्याला कट घ्यायचा आहे. आणि मिसळीची प्लेट सर्व करताना 1 वाटी दही, 1 वाटी फरसाण, 1 वाटी कांदा लिंबू आणि 1 पेला भरून मिसळीचा कट, त्याच्याबरोबर पाव आणि अशा प्रकारे झणझणीत तरीदार ताज्या वाटणातली मिसळ आपली तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा, चॅनेल लाईक करा. धन्यवाद मंडळी. पुन्हा भेटूया नवीन पदार्थासह. धन्यवाद.